लातूर जिल्ह्याचे चाकूरचे सुपुत्र तथा माजी केंद्रीय गृहमंत्री श्री शिवराज पाटील चाकूरकर साहेब यांचे बारा डिसेंबर रोजी आज सकाळी पहाटे सहा वाजून पाच मिनिटांनी निधन झाले आहे. त्यांच्या राहत्या देवघर या निवासस्थानी निधन झाले. उद्या सकाळी दिनांक तेरा डिसेंबर रोजी अकरा वाजता वरवंटी एम I D C जवळील त्यांच्या शेतात अंत्यविधी करण्यात येणार आहे.